नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या विदर्भामध्ये खास करून पावसात जोर असून इतरत्र ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे. कोकणातही अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी होत आहेत. कोकणातील सर्व जिल्ह्यांबरोबरच कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये तसंच नाशिकच्याही पश्चिम भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली असून या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरी होत आहेत. जवळपास गेले अठ्ठेचाळीस तास या ठिकाणी पावसाचा जोर आहे. महाराष्ट्रात दिसत असलेलं ढगाळ वातावरण हे केवळ रिमझिम स्वरूपाचा पाऊस दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये दर्शवतोय. कोकण किनारपट्टीला मात्र अधूनमधून पावसाचा जोर वाढतोय. विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात कालपासून जोरदार पावसाची बॅटिंग चालू आहे. जी एफ एस मॉडेलनुसार पुढील पाच दिवसात काय हवामानात बदल होऊ शकतो या संदर्भातील अंदाज आपण पाहणार आहोत. एकवीस तारखेला म्हणजे उद्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यात खास करून लातूर, धाराशिव आणि अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहील. कोकणात बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहणार आहे. हलका ते मध्यम सरी कोकणात होणार आहेत. कोकणातील पावसाचा जोर कायम असून पावसाचा जोर मराठवाड्यातही वाढण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर तेवीस तारखेला निर्माण होत असून मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या बहुतांश भागात पावसाचा जोर वाढणार आहे. कोकण किनारपट्टीला उत्तरेला पावसाचा जोर वाढतोय, म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये मराठवाड्याचा उत्तरेकडील भागमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती, बुलढाणा या काही जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं तेवीस तारखेला. धुळे आणि जळगाव जिल्ह्यातही पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे एकूणच वातावरण तेवीस तारखेला उत्तर भागात अनुकूल आहे. चोवीस तारखेला आपण बघतो की उत्तर महाराष्ट्राच्या आणि नाशिकच्या काही भागात जोरदार पाऊस होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे. त्यामुळे एकूणच काय परिस्थिती निर्माण होते ती आपण इतर मॉडेलमध्ये बघणार आहोत. पंचवीस तारखेला देखील या ठिकाणी वाशिम, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक आणि संपूर्ण कोकणामध्ये खास करून मुंबई, ठाणे, पालघर या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज देण्यात आला आहे. पुढील पाच दिवसासाठी स्कायमेटने काय अंदाज व्यक्त केला आहे तेही आपण बघणार आहोत. एकवीस तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहील. संपूर्ण विदर्भात पावसाचा अंदाज एकवीस तारखेला उद्या आहे. त्याचबरोबर परभणी, नांदेडमध्येही पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातही पावसाचा जोर असू शकतो. दक्षिण कोकणातही पावसाचा जोर उद्या राहण्याची शक्यता आहे. कोकणातील पावसाचा जोर थोडा उत्तरेला सरकण्याचा अंदाज असून विदर्भातील पावसाचं वातावरण कायम राहील. मराठवाड्यातील वातावरण थोडं उत्तरेला सरकेल. उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण बावीस तारखेला वाढणं अपेक्षित आहे. स्कायमेटने मात्र उत्तर महाराष्ट्रातील पावसाच्या प्रमाणाविषयी फारसा अंदाज दिलेला नाही. मात्र कोकणातील आणि विदर्भातील पाऊस सातत्याने तेवीस तारखेला असणार आहे. चोवीस तारखेला विदर्भातील पावसाचा जोर जरी कमी झाला तरी पावसास अनुकूल असं वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेला राहील. कोकणातील पावसाचं वातावरण कायम राहण्याची शक्यता चोवीस तारखेला दाखवण्यात येते आहे. पंचवीस तारखेला एकूणच महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमजोर स्थितीकडे जाईल, मात्र हलक्या ते मध्यम सरी कोकणात होणार आहे. उद्या E C M W F मॉडेलनुसार विदर्भात आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागात पावसाचा जोर राहणार आहे. कोकणातही पावसाचा जोर कायम राहील. बावीस तारखेला उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि संपूर्ण कोकणात पावसाचा जोर कायम दाखवण्यात आला आहे. कमी दाबाचं एक क्षेत्र पुन्हा एकदा मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि विदर्भ असं केंद्रित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढेल. कोकणाच्या उत्तर भागातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता तेवीस तारखेला आहे. चोवीस तारखेला आपण बघतो मध्य प्रदेश आणि गुजरातच्या काही भागात कमी दाबाचं क्षेत्र येणार असल्यामुळे याचा प्रभाव पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रासहित मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील दाखवली आहे. आपण एकूणच बघतो की नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये किंवा पुण्याच्या पूर्व भागामध्ये, साताऱ्याच्या पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे एकूणच मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण कमी आहे, पावसाची गरज आहे. हा सर्व विचार करता हा कालावधी पाच दिवसाचा महत्त्वाचा आहे. सुरुवातीला आपण धावता अंदाज कमी दाबाच्या क्षेत्राचा घेऊयात, लेकिन आता सध्या तरी हा कमी दाब थोडा मध्य प्रदेश, छत्तीसगड असाच सरकताना दिसतोय.
तरी देखील महाराष्ट्रात त्याचा थोडा विदर्भातून आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून प्रभाव राहील. पुढील पाच दिवसाचा अंदाज जर आपण बघितला तर पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असंच पावसाळ्यातून राहणार आहे. सांगली पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर भागात किंवा लातूर धाराशिवमध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल असा अंदाज आहे. समोरील अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा असून सध्या विदर्भात बऱ्याच विभागात अतिवृष्टी झाली आहे. पूर परिस्थिती देखील निर्माण झाली आहे. बघतो की हे वातावरण वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा असं सरकण्याची शक्यता आहे. थोडाफार जालन्यापर्यंतही त्याचा प्रभाव पूर्व भागात येऊ शकतो. हे वातावरण किती प्रमाणात तयार होतंय आणि त्याचा किती परिणाम या विभागांवर पडतो हे महत्त्वाचं आहे भविष्यासाठी. उद्याचा दिवस ह्या कमी दाबाचा प्रभाव या भागात राहण्याची शक्यता आहे. परंतु महाराष्ट्रातून बावीस तारखेला पावसाळी वातावरण कमजोर होईल. थोडं विदर्भात आणि कोकणात पावसाचा प्रभाव राहील, परंतु इतरत्र पावसाचा जोर कमी राहणार आहे. तेवीस तारखेला देखील विदर्भाच्या दिशेनेच कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे, परंतु तेही विदर्भाच्या उत्तरेला आहे. म्हणजे मध्य प्रदेशमधून ते सरकत असल्यामुळे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडा त्याचा प्रभाव राहील. कोकणातील पाऊस हा पालघर, मुंबई, ठाण्यासाठी प्रभावी राहणार आहे. एकूणच तेवीस चोवीस तारखेपर्यंत हे वातावरण आहे. पंचवीस तारखेच्या वातावरणात काही घट निर्माण होण्याची शक्यता आहे. कोकणात मात्र हलक्या सरी होत राहणार आहेत, परंतु पंचवीस नंतर पावसाचा जोर महाराष्ट्रातील कमजोर होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.